भगव्या कफनीवाला बाबा बंगाल फिरून आला रणात भगव्या कफनीवाला.
बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला.
बाबा बंगाल फिरून आला रणात भगव्या कफनीवाला. बाबा बंगाल फिरून आला रणात भगव्या कफनीवाला.
बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला.
आदेश. खरे शिवाचे आहे पुत्र, खरे शिवाचे आहे पुत्र, खरे शिवाचे आहे पुत्र, नाही जमले कुणाचे सूत्र.
नाही जमले कुणाचे सूत्र, नाही जमले कुणाचे सूत्र.
नाथ भक्ती लई पवित्र, नाथ भक्ती लई पवित्र.
हॅलो, देवाला सगळं मानपद दिलंय आपण, बरोबर आहे, बरोबर आहे. देवाची परिचय आपण मढीला घेतली, तुळजापूरला घेतली, जेजुरीला घेतली, बरोबर आहे. पण सगळ्यांना माहित आहे का आपला कानिफनाथ आलेला आहे. तरी पण देवा तुनी तुझा परिचय देण्याकरता तुला काय स्वरूपामध्ये इथे बनवून आणले आम्ही? कुठल्या स्वरूपात बनवून आणले तुला? ताई कुठे आहे ती?
आणि हे काय आला उठला मध्ये.
कानिफनाथ महाराज की, बोल कानिफनाथ महाराज की. वाजव.
खरे शिवाचे आहे पुत्र, खरे शिवाचे आहे पुत्र, नाही जमले कुणाचे सूत्र. खरे शिवाचे आहे पुत्र, खरे शिवाचे आहे पुत्र, नाही जमले कुणाचे सूत्र. अलख निरंजनाची आरोळी, अलख निरंजनाची आरोळी, अलख निरंजनाची आरोळी, याच्या काखेमध्ये आहे झोळी. भस्म लावून या कंपाळी, भस्म लावून या कंपाळी, माळा रुद्राक्षाची गळी.
आदेश.
आदेश, चला आदेश.
आदेश, आदेश. आनंदाचा आशीर्वाद तुझ्या पण. तुला नैवेद्य आणला होता मढीला? तुला मळीचा होता. तुला मळीचा कसला लागतो? कसला नैवेद्य लागतो?
देवाला मलिंदा कसला दिलं?
पाच मुलगा बनवले का?
मलिंदा.
तुम्हाला घरी कापता येणार नाही. असू नका, मी बोललो असू नका. रिअल गोष्ट तुम्ही ऐका, जे होईल ते आजच होईल. मुहूर्तार तुम्हाला जमणार नाही, तुम्हाला तेल्याकडूनच कापून आणून खायला लागेल. तुम्ही नका बोलू, ते सांगा, थांबा.
ऐका ना, ऐका जरा. आपल्याला तुम्ही सांगाल तर मग त्यांना ऐकतील ना ते. मग ते का फायदा काय?
तुमचा देव तुम्हाला सांगणार आहे सगळ्या गोष्टी, बरोबर आहे का नाही?
मला एक सांगा, आठ आटिंगडे बारा पाटिंगडे चार चौकडे दोनच आकडे, ती कोणती वस्तू?
घ्या आता.
हे हसायचं काम नाहीये.
नाही, तुम्ही सगळे सुखी राहती.
बस.
काम नाही.
नाही. आदेश.
आदेश.
जायचं नाही.
ठीक. देवा पुढे पुढचा कार्य आले करीत घ्या.